जेवण झालं का? राम राम दादा, जय शिवराय, जय जिजाऊ. नाही, जेवण व्हायचं आहे. तुमचं झालं का पाटील दादा जेवण? कसे आहात तुम्ही? Welcome दादा. हॅलो ताई, welcome. Radhika welcome. लाईव्हला लाईक करा. Like done. Welcome निवृत्ती दादा. रडू नको, रडून काय करते, रडू नको. काहून पाडून दिले जेवायला तर खाऊ बहिणीकडे. या या, नक्की या जेवण करायला. <laughs> असं थोडं आहे काही. पण आताच नाही जेवण करत, नंतर जेवण करते. रॉयल दादा आले का? लाईक. रॉयल दादा आले का? रॉयल दादा आले का? Thank you Patil दादा, thank you. या पाटील दादा, कधी पण या जेवण करायला बहिणीच्या घरी, कधी पण या. काय झालं दादा का ताई? नाही नाही, रॉयल दादानी कमेंट केली ना, मी लेट लाईव्ह घेतला ना, साडेनऊ वाजू राहिले ना, म्हणून रॉयल दादाची क मेसेज आला मला का ताई काय झालं दादा का ताई लाईव्ह कधी घेते म्हणून. मला सोडून गेली होती ना ताई. मी मी कोणाला सोडून जात नाही, तुम्हीच माझा लाईव्ह सोडून जाते. मी का सोडून जाणार आहे कोणाला? मी कोणाला सोडून जात नाही. मी आहे लाईव्हवर. बस लेट झाला सांगते मी. सात वाजता मी झोपेतून उठली आणि स्वयंपाक केला, मी स्वयंपाक केला. आता शॉर्ट व्हिडिओ आता टाकले, शॉर्ट व्हिडिओ बसूनच आहे, शॉर्ट व्हिडिओ टाकू राहिली ती. श्री स्वामी समर्थ. सोमनाथ दादा, लाईव्हला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. कसे आहे सोमनाथ दादा, झालं का जेवण? Like done, thank you Somnath दादा. म्हणून सगळेजण वाट पाहते म्हणून लाईक घ्यायला लागते. मग काय जेवण केलं सोमनाथ दादा तुम्ही? राहिलं दादा कमेंट करा, या लवकर. लाईव्ह घेतला बाबा.
नेट नाही चालत सकाळी, चॅनल आमचे यूट्यूब नाही ऑन होय सकाळी. का झालं? कमेंट नाही येऊ राहिल्या, अटकलं का काही? अरे का झालं रे?
का?
अरे काहीच आत्ता आलं, आत्ता आलं, आत्ता आलं, आत्ता आलं.
पाहू द्या.
खरं सांग ना तुला ना आता मला सोडून जाऊ नको. नाही नाही निवृत्ती दादा, मी नाही जात सोडून. नेट नाही चालत आहे ना, मी कोणालाच नाही जात सोडून. शेपूची भाजी चपाती. ताई तुमचं जेवण झालं का? नाही, माझं जेवण व्हायचं आहे. सोमनाथ दादा, जेवण व्हायचं आहे.
आज त्याशिवाय
असं गोमित्राची गोमित्र घेऊन मारलं असं.
हो.
तू फक्त माझी आहेस ना? हो हो बाबा, तुझीच ताई आहे मी, तुझीच आहे ताई. काय जेवण केलं निवृत्ती दादा? अनुप दादा, सोमनाथ, अनुप दादा, रायल दादा खाली या. रायल दादा, मला मेसेज आलता, बाबा आले. जा गेट दरवाजा काढ.
आले का?
हो.
बाबा.
काय चालू नाही राहिलं ना? कमेंट नाही राहिल्या, नेट नाही चालू राहिलं.
एक नाही ना.
दार उघडं ठेवा बरं, नेट नाही चालू राहिलं काहीच.
नेट आहे, नेट आहे.
लाईक डन.
इकडूनच हे आहे.
हां,
जेवला?
नाही.
जेवला नाही?
Like done.
आलो शाळेतून आल्यावर जेवतो.
काऊन नाही जेवला?
जेवला ना तो, भाजी होती, पोया जेवला, वांग्याची. जेवण वांग्याची भाजी केली.
काय केलं जेवायला?
राम राम दाजी आले का? हो हो, राम दाजी आले. काय जेवण केलं निवृत्ती दादा तू? चल मी मशीनवर बसते आणि बोलणं पण सगळ्यांसोबत. ब्लाऊज शिवते मी.
तू काय करते? तू आपलं बस पाहण्याच लायकी का?
लागतो होता काय?
नेट नाही चालू राहिलं ना.
काय म्हणते गजानन, पहिले चार लाई नंबर लाईक केली आहे. जेव्हा लाईव्हमध्ये प्रवेश मिळत मिळत असतो भावांनो, म्हणून लाईक करून जायचं. धन्यवाद दादा. नमस्कार दादा. जय शिवराय, जय जिजाऊ. कशा आहात गजानन दादा? झालं का जेवण? जेवण झालं का गजानन दादा तुमचं? आज नेट नाही काम करू राहिले. रॉयल दादा, कमेंट करता का? चार्जिंग नाही मोबाईल, चार्जिंग करायला लागेल. आठ वाजता खाल्ले, आठ वाजता जेवण केलं. जात आहे का अनुप दादा? जात आहे? आठ वाजता जेवण केलं, बापरे, लई लेट जेवण केलं. किती लेट जेवण केलं बाबा. चला, मी बस नाही, माझं बोलणं होते आणि ब्लाऊज शिवणं ते ब्लाऊज शिवते. झोपली मी तर दिवसभर.
दूध इथंच ठेवते बेकार माझे.
फ्रीजमध्ये ठेवलं नाही का वाटी? बापू, तू दूध नाही पे.
हो, एक टाइम दुसरा आहे. सकाळी पेतच नाही.
कमेंटीच नाही येऊ राहिलं रे बाबा, काही माहीत नाही, नेट नाही चालू राहिलं.
बाहेरच राहतो.
कमेंटी
अंदर काहीच
हम्म?
कमेंटीच नाही दिसू राहिल्या.
आता अंदर राहत असते. आता सगळे बाहेरच आहे.
ताटात दोन तीनच आहे. मी भेंडी व बाजरीची भाकरी खाल्ली न ग ताई. अच्छा, आम्ही आता भेंडी करत नाही, आता करू उन्हाळ्यामध्ये. ला याड बघा, याड स्किप नका करू. लाईक डन ग तुम्ही. <laughs> लाईक डन ग ताई. <laughs> अजून काय म्हणते? खूप दिवसांनी लाईव्हवर आला, येत नाही काही नाही. खूप दिवसांनी जॉईनिंग होते लाईव्हवर. लाईव्ह मी रोजच घेते, मग रोजच लाईव्ह घेते.
वांग्याची भाजी घे जा. झोपून उठल्यावर मन नाही होत लाईव्ह घ्यायचं, माहीत आहे. दाजीला राम राम. दाजी दाजी आहे तिकडं जेवण करत. <laughs> दाजी जेवण करते. जाते मी, बोलते दाजीला ऐकायला. अजून काय म्हणते, शेतीमध्ये काय आहे? गहू? शेतीमध्ये गहू आहे का तुझ्या?
झोपून झालं का?
कायची भाजी घेतली? दाल भाजी.
हम्म.
तू जेवण करून घे ना ग ताई. मग जेवते मी, आताच नाही जेव जेवलो आम्ही. आम्ही सांगतो ना, आम्ही किती वाजता, सहा वाजता जेवलो आम्ही. सहा वाजता मी झोपून उठली ना, स्वयंपाक केला मी आणि जेवली मी. दोन चपात्या जेवली ना, मग जेवी झोपाच्या वेळेस मग. आणि झोप खूप येते आता उन्हाळ्याची. चला मी मशीनवर बसते, शिवत्या ब्लाऊज शिवते आणि बोलणं पण होते, दोन्ही काम होते. बोर माझी वाघीण वारे वारे माझी वाघीण. <laughs> सॉरी. जेवली मी मग. आणि मी काय आहे म्हटलं, शेतामध्ये गहू आहे का? वेळावर शॉर्ट व्हिडिओ बनवते, वेळावर टाकते मी, वेळावर वेळावर टाकते. बनवलं का? कमेंट नाही येऊ राहिल्या मला, कमेंट नाही दिसणार. नेट नाही चालू राहिलं. नेट काम नाही करू राहिलं आज, सकाळपासून काम नाही करू राहिलं.
तुला शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तुला पण, तुझ्या पर परिवाराला आणि सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्या इथे तिथीवर बरोबर करत असते शिवजयंती. नेटच नाही चालत आज माझं वालं. बाहेर नेऊ का? नेटच नाही चालत माझं आज, मला माहिती आहे ना. काहीच नाही दिसत, कमेंटी नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. बस इथं थोडीशी बाहेर. मग नेट चांगलं, मग नेटला चांगलं नीट करा ना ताई. नाही, इथे गजानन दादा, यूट्यूबकडून प्रॉब्लेम चालू आहे. सकाळी नाही का चॅनलच नाही ऑन आहे यूट्यूब नाही कोणाची. तुमची झाले का सकाळी तुम्ही उठून मोबाईल ब बघितले का सकाळी उठून? हे यूट्यूब कोणाकोणाचं ऑन झालं? आमच्या घरी कोणाचेच यूट्यूब ऑन नाही झालं आणि ईमेल आलता का दुरुस्ती करणं सुरू आहे म्हणून. आता येई ना थोडंसं. रेंज नाही का? आता मी बाहेर बसली, बाहेर बसली आता मी. किती वाजता घेतला लाईव्ह? मी साडेनऊ वाजता घेतला आहे ना. साडेनऊ साडे अकराला बंद करीन. फौजी दादाचा मला मेसेज आला आणि फौजी दादाचाच पता नाही कधी लाईव्ह घेता म्हणून. अहो ताई, काय दु दुपार सध्या यूट्यूबला नाही, यूट्यूब चालत नाही. अहो ताई, काय दुपार सु सुद्धा यूट्यूब चालत नव्हतं. हां, यूट्यूबचा प्रॉब्लेम सुरू आहे. आता मी सांगतो, मी जेव्हा शॉर्ट व्हिडिओ बनवले का नाही, मला तिथं मग क्लिक करायला लागलं, सेटिंग करायला लागलं, तेव्हा शॉर्ट व्हिडिओ बनवायला लागला. यूट्यूबचं प्रॉब्लेम चालू आहे, म्हणजे त्याची दुरुस्ती करणं सुरू आहे. आणि माझं तर काही केव्हाच नाही उघडलं. मी तर म्हटलं का झालं संगड्या, का झालं सण. सकाळी मी घाबरली होती. मग यांना माझ्या मुलांना दोन तीन मोबाईल पाहिले तर तसंच होतं दोन तीन मोबाईलमध्ये. हम्म. स्वेटर काय गाणार काय ताई? थंड स्वेटर घाललं का ताई? थंडी आहे ना? नाही नाही, इकडे थंडी नाही आहे. इकडे नाही आहे थंडी, इकडे फॅन लागले. तुझ्याकडे आहे का थंडी?
तुझ्याकडे आहे का दादा थंडी? हम्म, हम्म, हम्म. शॉर्ट व्हिडिओ लाईक गिन कर जा. हो हो आहे. अच्छा हो आहे का? तुझ्याकडे थंडी आहे का? आमच्याकडे नाही थंडी झाली आमच्याकडे. मी सो झोपली होती मी, मला झोपच लागली. मी मी मशीनवर बसली आणि शिवायला लागली आणि मग मला झोपच लागली. तर मग मी नाही का ठेवून दिलं आणि झोपली मी पहिले. चांगली सहा वाजेपर्यंत झोपली. सहा वाजता उठली मी. म्हणजे मी पाच एक वाजता झोपलीच आणि एखादी घंटा जास्त नाही.